आज फिफ्थ रॉयल मराठा बटालियन आपला दोनशे पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करत आहे. आज आम्ही अयोध्येत आहोत. खरोखर आम्ही ज्या निवासस्थानी पोहोचलेलो आहोत, हे सगळे क्वार्टर्स फिफ्थ रॉयल मराठा बटालियनने आपल्या सर्व माजी सैनिकांसाठी या ठिकाणी आरक्षित केलेले आहेत. त्यांचे तीन दिवसासाठी राहण्याची सोय इथं केलेली आहे. खूपच सुंदर सोय. खरोखर एखाद्या हॉटेलमध्ये थांबल्यानंतर सुद्धा एवढी व्यवस्था होणार नाही, इतकी टापटीप स्वच्छता आणि बऱ्याचशा गोष्टी आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाल्या. खरोखर याबद्दल या बटालियनचे कमांडिंग ऑफिसर, सर्व ऑफिसर्स, सर्व जे सी ओ साहेबान आणि सर्व सैनिक बांधव जे की आज सेवारत आहेत, या सर्वांचे आमच्या सर्व माजी सैनिकांच्या वतीनं आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण अशी व्यवस्था केल्यानंतर एक आपुलकी, जिव्हाळा, प्रेम काय असतं हे या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. खूपच आता मी आपल्याला थोडंसं दाखवेन की किती सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतोय अशा प्रकारची सुंदर व्यवस्था प्रत्येक येणाऱ्या परिवारासाठी या ठिकाणी करण्यात आलेली. आवश्यक तेवढे बेड, आवश्यक तेवढं सगळी स्वच्छता, टापटीप. खरोखर या सगळ्यामागं नक्कीच या बटालियनचे कमांडिंग ऑफिसर, या बटालियनचे सर्व अधिकारीगण, सर्व ज्युनियर कमिशनर ऑफिसर्स आणि सर्व आमचे सैनिक बांधव यांचा खूप मोठा योगदान आहे. प्रत्येकानं केलेल्या परिश्रमामुळं प्रत्येकानं या ठिकाणी आपण बघू शकतो की अगदी एक व्ही आय पी ट्रीटमेंट या ठिकाणी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रत्येक रूम जे आहे, प्रत्येक कक्ष जे आहे तो अतिशय सुंदरपणे आणि विशेष म्हणजे येणाऱ्या परिवारासाठी आवश्यक तेवढी सुविधा या ठिकाणी बटालियननं करून दिलेली आहे. आवश्यक अत्यावश्यक अगदी अधिकचा एखादा बेड लागला तर तीसुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली. आपण या ठिकाणी बघू शकतो किचन. या किचनवर सुद्धा चहा अगदी पत्ती पावडर आणि पूर्ण साखरेसह आवश्यक तेवढं साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. या परिवाराचं खरोखर ज्या ज्या परिवारांनी यासाठी परिश्रम घेतले आणि अगदी जीव ओतून स्वागतासाठी या ठिकाणी आपण बघू शकतो स्वच्छताही तेवढीच आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे या ठिकाणी अगदी येणाऱ्या पाहुण्यांसाठी काही कमी पडू नये याची पूर्ण काळजी या ठिकाणी या परिवाराने घेतलेली आहे.
अगदी बाथरूमपर्यंत सगळ्या काही गोष्टी स्वच्छ अशा या ठिकाणी पाहायला मिळाल्या. खरोखर आभार व्यक्त करावे वाटतात. आणि हे आपुलकी जिव्हाळा बघून आपल्या सैनिकांना कुठलाही त्रास होणार नाही, त्यांच्यासाठी आवश्यक तेवढी सुविधा देण्याचा प्रयत्न बटालियननं या ठिकाणी केलेला आहे. आपण बघू शकतो हे welcome, नक्कीच या welcome शब्दापेक्षाही पुढचं welcome या ठिकाणी बटालियननं फिफ्थ रॉयल मराठांच्या सर्व यांचं केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी राहतोय आपण हेही आपल्याला दाखवतो आम्ही. खरंच या ठिकाणी माझी सौभाग्यवती आहे पुष्पलता भोसले. काय सांगाल की आपलं इतकी बटालियननं या ठिकाणी सगळ्याच खरं तर सैनिकांचं स्वागत, सर्व जे सी ओ झालेले आहेत, सर्व ऑफिसर्स आलेले आहेत, यांचं केलेलं आहे, कसं वाटतंय?
इथं आल्यानंतर त्यांनी खूप खूप आमची सोय केली, आमची काळजी घेतली, त्याबद्दल बटालियनचे खूप खूप आभार.
नक्कीच अगदी आपण बघू शकतो खूप एक व्ही आय पी ट्रीटमेंट आम्ही म्हणूया या ठिकाणी सर्वांना. सकाळचा नाश्ताही आज बटालियननं आम्ही जाऊन केला. खूप सुंदर असं या ठिकाणी सगळं काही टापटीप व्यवस्था जिथल्या तिथं करण्यात आलेली आहे. नक्कीच हे तीन दिवस सर्वच फिफ्थ रॉयल मराठा या बटालियनचे सैनिक आपला आनंद घेतील यात शंका नाही. पुन्हा एकदा निवास व्यवस्था आणि भोजन व्यवस्था बटालियननं केलेली आहे, त्याबद्दल माननीय सी ओ साहेब, सर्व माननीय अधिकारीगण, सर्व जे सी ओ साहेबान आणि सर्वच आमचे प्रिय जवान या सर्वांचं खूप खूप येणाऱ्या सर्व माजी सैनिकांच्या वतीनं खूप खूप आभार.